नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवाजीनगर येथे आल्याच्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहोत. इथे आज 22 डिसेंबर 2019 ची तारीख आहे आणि आलेचा प्लॉट हा मला वाटतं हा उत्कृष्ट प्लॉट ह्या बागायतदारांनी ह्या शेतकऱ्यांना आणलेला आहे. तर त्यांच्याकडून मग इतर शेतकऱ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून आपण त्यांची मुलाखत आज घेत आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. शंकर हनुमंत पवार, गाव शिवाजीनगर, कडेगाव तालुका, जिल्हा सांगली.
गाव? अच्छा, बरं बरं. आलं करता हे किती वर्ष झालं तुम्ही पीक?
पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष आलं. बरं बरं.
पहिलंच वर्ष.
म्हणजे यातलं तुम्हाला काय अनुभव नव्हता काय आल्याचा?
अनुभव नव्हता.
बरं, ही लागण जी केलेली आहे, हे क्षेत्र किती आहे आता?
20 गुंठे.
20 गुंठ आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्ही आता बियाणं जे वापरलं, किती बियाणं वापरले?
500 किलो.
500 किलो वापरले बियाणं. त्याच्या आल्याच्या प्लॉटला मर सड कुच लागालागीचं प्रमाण वगैरे वाढलेलं आहे, पण तुमचा प्लॉट बघितलं तर असं काय वाटत नाही की पावसाचा ह्या प्लॉटला त्रास झाला वगैरे काय नाही. मग तुम्हाला काहीच अनुभव नसताना ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आल्याच्या पिकात लागण केलेली आहे, तर तुम्हाला हे सगळं आता जे उत्कृष्ट प्लॉट दिसतं त्याचं मार्गदर्शन कुठून मिळालं, कुठून सगळं खतं बितं सगळं तुम्ही कुठून घेतली काय?
मी कोरेगावमधून मे AGRO HITECH, हा AGRO HITECH आणि ढोले साहेबांचं जे मार्गदर्शन घेतलं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार सगळं व्यवस्थित केलं.
हां, AGRO HITECH. अच्छा, बर. अच्छा, बर बर. हां,
पण त्या व्यवस्थितपणामुळं मला हा आज हे चित्र दिसतंय ते त्यांच्यामुळे दिसतंय.
अच्छा अच्छा अच्छा. मग ॲग्रो हायटेक कोरेगाव म्हणजे इथून मला वाटतं कोरेगाव तुम्हाला मग एवढ्या लांब जाऊन तुम्ही तिथून मार्गदर्शन घेतल्यामुळं तुम्हाला त्याचे उत्कृष्ट रिझल्ट मिळाले, सगळं काय त्यांची ट्रीटमेंट मिळाली.
माझं 60 किलोमीटर आहे. मार्गदर्शन घेतलं, रिझल्ट मिळाले, ट्रीटमेंट मिळाली.
बरोबर आहे. म्हणजे अनिल ढोले साहेबांचं आल्यामध्ये काम मला वाटतं बरेच वर्ष झालं चालू आहे, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा तुम्हाला झालेला आहे आणि तुम्ही पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास ठेवून ते काय जे सांगतील त्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट केली.
चालू आहे. फायदा आम्हाला भरपूर झाला. विश्वास ठेवला. त्या पद्धतीनं आम्ही तर 2 टोल्या आणि मळी 13 टन, 13 टन वापरले.
बर, मळी 13 टन वापरली. आणि सर्वसाधारणपणे ह्याला आळवणी किती झाल्या?
आळवणी साधारण 4 झाल्या.
4 आळवणी झाल्या.
4 आळवणी.
आणि फवारणी किती झाली असतील सर्वसाधारण?
फवारणी 10 10.
10 फवारण्या. आणि भरीचे डोस किती झाले आपले?
भरेची 2 डोस झाले.
2 डोस झाले. बरं, मग पावसाळ्यामध्ये तुम्हाला काही काम करता आलं नसेल?
पावसामध्ये जसं उघडीप असेल तसंच केलं.
बरं, मग तुम्हाला काय करप्याचा वगैरे प्रादुर्भाव या वर्षी जाणवला?
करप्याचा प्रादुर्भाव पाऊस उघडल्यानंतर आता थंडीचा दिवस धुक्याचं प्रमाण वाढल्यानंतर जरा जाणवला.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आता हे जे आपलं क्षेत्र आहे 20 गुंठ, तर सर्वसाधारणपणे आल्याचं एक 8-10 महिन्याचं पीक लक्षात घेतलं तर उत्पादन किती निघतं सर्वसाधारणपणे?
एक 400 ते 500 किलो गुंठ्याला माल निघतो, म्हणजे एक 10 टन. पण तुमचा ॲव्हरेज काय निघाला, तुमचा अंदाज आहे आता?
माझा अंदाज आहे आत्ता तर 13 टनापर्यंत.
अच्छा, म्हणजे कमीत कमी 3 ते 4 टन तुमचं अपेक्षित उत्पादन वाढणार आहे.
13 टन निघेल. हां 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 वाढणार आहे.
बरं बरं. अपेक्षित 3-4 टन उत्पादन वाढलं तर आजचं उत्पादन वाढलं, म्हणजे तुम्हाला थोडासा खर्च तुमचा जास्त झाला असला तरी पण उत्पादनामध्ये ते निघून जातं.
होय होय.
बरं, म्हणजे तुम्ही ह्या अनिल ढोले साहेबांच्या ट्रीटमेंटवर पूर्णपणे समाधानी आहात आणि इतर शेतकऱ्यांनी पण त्यांचं मार्गदर्शन घ्यावं ही तुमची अशी तुमची इच्छा आहे.
समाधानी आहे. मार्गदर्शन घ्यावे.
तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.